नमस्कार, मी रणजित यादव, मुख्य कार्यकारी अधिकारी, Zilla Parishad Thane. आपल्या राज्यात सिकलसेल ॲनिमिया विरुद्ध विशेष अभियान राबवण्यात येत असून ठाणे जिल्ह्यात 15 जानेवारी ते 7 फेब्रुवारी 2026 या कालावधीत अरुणोदय सिकलसेल ॲनिमिया विशेष अभियान राबवण्यात येत आहे. सिकलसेल हा अनुवंशिक विकार आहे, पण योग्य वेळी तपासणी केली तर त्याची जोखीम नियंत्रणात ठेवता येते. म्हणूनच 0 ते 40 वयोगटातील प्रत्येक नागरिकांनी या अभियानात सहभागी व्हावे. तपासणी ही पूर्णपणे विनामूल्य आहे आणि आपल्या जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात, ग्रामीण रुग्णालयात, उपजिल्हा रुग्णालयात तसेच विशेष शिबिरांमध्ये आपला सहभाग नोंदवावा. आपल्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी व पुढील पिढ्यांच्या सुरक्षिततेसाठी मी आपणा सर्वांना आवाहन करतो की या अभियानामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. सिकल सेलवर मात करायची असेल तर तपासणी हेच पहिले पाऊल. चला, आपण सर्व मिळून निरोगी ठाणे घडवूया. धन्यवाद.